काय करा, या ठिकाणी कर्म करत असताना चांगलं कर्म करत बघा. आपण जर का चांगलं कर्म केलं ना तर आपलं या ठिकाणी नाव या ठिकाणी कोबरा काम म्हणे एका मरणीची सरी उत्तमची उरे कीर्ती मागे. आपण या ठिकाणी काय होत असतं बघा, आपलं नाव माग होत असतं, नाव मागं राहत असतं. तुम्ही चांगलं काम करा तरी तुमचं नाव मागं राहणार आहे आणि तुम्ही वाईट काम करा तरी तुमचं नाव मागं राहणार आहे. म्हणून तुम्हाला आणि तुमच्यावर आहे की तुम्हाला कोणतं काम करायचं, तुमची कोणती कीर्ती तुमची पाठीमागे ठेवायची बघा. आज तुम्हाला रावण सुद्धा या ठिकाणी माहिती आहे आणि प्रभू रामचंद्र भगवान परमात्मा सुद्धा माहिती आहे. असं तुम्ही कधी म्हणले का रावण महाराज की जय? हा म्हणले का? नाही म्हणले. मी तुम्हाला एक वाक्य सांगू, एक वाक्य म्हणतो, ते वाक्य तुम्ही माझ्या पाठीमाग म्हणायचं बरं का. काय एक वाक्य मी पुढे म्हणेल, ते वाक्य तुम्ही पाठीमाग म्हणायचं. छत्रपती शिवाजी महाराज की. तुम्हाला जय कोणा मला सांगितलं होतं बरं का? मी काय म्हणत माझ्या पाठीमागं म्हणायला सांगितलं होतं, परंतु जय कशामुळे निघालं की असं काम माझ्या राजाने केलं, असं कर्म माझ्या राजाने केलं की छत्रपती शिवाजी महाराज की म्हणलं की जय अचानक आपण झोपेत जरी असलो की जय निघत बघा, आहे की नाही? असं कर्म आपण या ठिकाणी केलं पाहिजे बघा. म्हणून आपण या ठिकाणी बघा, ज्यांच्याकरता आपण कीर्तन करायचं, तरुण मंडळीच्या ठिकाणी कमी आहे, है की नाही? मग कीर्तन आहे की आपण कुठं मार्ग आदिनाथ महाराज, आता कुठं आपण कीर्तनाला जा, आपल्या कीर्तनाला चिल्लर पैसे आणि फाटक्या नोटा, हा आहे की नाही? लहान लहान पोरल म्हातारे माणसं, म्हातारे माणसं कीर्तनाला येऊ नये असं आमचं मत नाही, परंतु आपण म्हातारे माणसं या ठिकाणी आता बघा, या ठिकाणी दोन चार लहान लेकर आहे बा, परंतु आता उद्यापासून काय करायचा, तुम्ही ना मोठाले माणसं नाही आणले तरी चालेल, पण हे लहान लहान लेकर या ठिकाणी जा, आहे की नाही?
कीर्तन ऐकत ऐकत म्हातारे
कसं आहे आता आमच्या आजी, तुमच्या गावचं वय आदिनाथ आजी महाराज आहे की नाही? नाव काय पूर्ण?
आदित्य.
हा, आदित्य आहे की नाही? या ठिकाणी एक मुलगा जर परमार्थाला लागला ना तर तो मुलगा वारकरी संप्रदाय पुढच्या 50 वर्षाची.